भंडारा जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गट तसेच भाजप यांचा राजकीय संघर्ष उफाळलेला पाहायला मिळतोय. भंडारा जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीवरून भाजप आणि शिवसेना पक्षातील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर येत आहे. आठवड्यापूर्वी भंडारा विधानसभेची निवडणूक भाजप लढवणार या विषयावर नऊ ऑगस्ट रोजी भाजप पक्षाच्या वतीनं बैठक घेण्यात आल्या व पक्षाचा उमेदवार या मतदारसंघात राहावा असा एकमुखाने ठराव झाला. या ठरावामुळे शिवसेना शिंदे गटातील आमदार भोंडेकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता जाणवल्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं एकतीस ऑगस्ट रोजी भंडारा विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन भाजपने युतीचा धर्म पाळावा असा सल्ला दिला. त्यामुळे आता जिल्ह्यामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना असा संघर्ष भंडारा विधानसभा क्षेत्रात पाहायला मिळतोय. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत देखील महायुतीच्या वाटाघाटी हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला आला होता. तेव्हा सुद्धा नरेंद्र भोंडेकर यांनी अपक्ष निवडणूक लढवत भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. मात्र आता आमदार भोंडेकर हे जरी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले असले तरी देखील दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष निवडणुकीला उभे राहणार असं शिवसेना अध्यक्षांनी ठासून सांगितलंय. या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं शहराध्यक्ष सुरेश धुर्वे, मनोज साकोरे, जॅकी रावलानी, देवराज बावनकर, किशोर पंचभाई आदी उपस्थित होते.
आज महाराष्ट्रात युती सरकार आहे, महायुती सरकार आहे. त्याच्यात शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, अजित पवार गट अशी महायुती आहे. त्या महायुतीत भंडाऱ्याचे आमदार नरेंद्रभाऊ भोंडेकर जेव्हा महायुती घडली त्यावेळेला त्यांनी पाठिंबा दिला. त्या अनुषंगानं मधात मुख्यमंत्री साहेब आलेत त्यावेळेला शिवसेना पक्षामध्ये प्रवेशसुद्धा घेतला व वरच्या ज्या तीनही पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी ज्याप्रमाणे ठरवलं की युती सरकारमध्ये जेही आमदार आहेत, रनिंग आमदार आहेत, ते चाहे ते राष्ट्रवादीचे असो, भाजपाचे असो या शिवसेनेचे असो या मित्रपक्षाचे असो या अपक्ष जे ज्यांनी त्यांना साथ दिली त्यांना ते तिथली तिकीट ती होईल. त्यामुळे अपक्षसुद्धा त्यांनी कोणत्या ना कोणत्या पक्षात, बी जे पीत असो या शिवसेनेत त्यांनी प्रवेश घेतला, तिकीट फायनल म्हणून. पण आज विषय या आपल्या भंडारा विधानसभेत असं सुरू आहे, जे भा भाजपाचे काही पदाधिकारी आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत, जे जिकडे तिकडे बैठका घेऊन जे ठराव घेत आहेत की शिव भाजपाला भंडारा विधानसभाची तिकीट जागा हवी आहे.
बघा, वरच्या फॉर्म्युल्यानुसार यांचा हक्क हा आमदार साहेबांना नरेंद्रभाऊ भोंडेकर यांचा आहे, म्हणजेच शिवसेनेचा आहे, कारण शिवसेनेत त्यांनी प्र-, पक्षप्रवेश घेतलेला आहे. मग पक्षप्रवेश घेतल्यावर सुद्धा बीजेपी कुठेतरी म्हणत असेल, ठराव घेत असेल पदाधिकारी की आम्हाला जागा हवी, ठीक आहे, मान्य करतो, त्यांनी ती आपली मागणी ठेवली, काही हरकत नाही. पण दुसरीकडे ते म्हणत आहेत की बुवा आम्ही, आम्हाला जागा भेटली नाही तर आम्ही बीजेपीचा जो उमेदवार आहे तो स्वतंत्रपणे आम्ही स्वतंत्र उभा करू व त्याच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे राहू. मग याच्यात युती धर्म कुठं त्या-, त्यांचं पालन करत आहेत हे आम्हाला सांगा.
अ, समजा अ, महायुतीमध्ये आमदार भोंडेकरांना तिकीट नाही सुटली तर अ, ते स्वतंत्र लढतील का आणि भंडारा जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गट आमदारांच्या सोबत राहील का?
बघा, शिंदे साहेबांनी आम्हाला वचन दिलेलं आहे आणि वरच्या फॉर्म्युल्यानुसार मला तरी वाटते ninety nine percent hundred percent ही आमदार साहेबांनाच तिकीट होईल. पण कुठेतरी युती, अ, मध्ये जो मिठाचा खडा, अ, होत आहे कुठेतरी, तर आम्हाला चांगलं वाटत नाही आहे. युती धर्म त्यांनी पाडावा हाच आमचा उद्देश आहे.
हे अपक्ष लढतील का?
बघा, मला माहीत आहे, गॅरंटी आहे आमदार साहेबांना तिकीट भेटेलच, पण पाच वर्षात अडीच जे पाच वर्षापैकी तीन वर्ष जे आमदार साहेबांना मिळाले त्या तीन वर्षात आमदार साहेबांनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या भरोशावर आम्ही जनतेसमोर बिलकुल जाऊ आणि आम्ही आमदार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू.
Star twenty four fast न्यूजसाठी हंसराज रामटेके, भंडारा.